बदलापूर शहर, बदलापूर शहर आपला विकास झपाट्याने करताना पाहायला मिळतोय. काल परवा असं छोटंसं खेडं आज महाराष्ट्राची चौथी मुंबई म्हणून अस्तित्वात आली. या बदलापूर शहरामध्ये अनेक चेहरे असे आहेत ज्यांचा विकासामध्ये एक महत्वाचं योगदान आहे. आज आपण एका अशाच युवा नेतृत्वासोबत बोलणार आहोत ज्यांचं योगदान समाजकारण आणि राजकारणामध्ये अतिशय महत्वाचं आहे. असे सर्वांचे लाडके बदलापूर शहराचे युवा गोल्डन मॅन तसेच शिवसेनाचे उपशहर प्रमुख जगदीश भाई कुडेकर. दादा, स्वागत आहे ठळक वार्तामध्ये. सर्व बदलापूरची जनता एक्सायटेड आहे तुमची जर्नी जाणून घेण्यासाठी. काय सांगाल, बालपण कशा प्रकारे होतं?
बालपण जसं सगळं सर्वसामान्यांचं असं तसंच माझंही होतं. मीही मिडल क्लास फॅमिलीमधूनच आलेलो आहे आणि लहानपण पहिली ते चौथी आणि चौथी ते पूर्ण दहावी आदर्श विद्या मंदिर या शाळेतच माझं शिक्षण झालं. पण दहावीपर्यंत म्हणजे अशी जर्नी होती का आम्ही बॅक बेंचर्स म्हणून ओळखले जायचो. त्यामुळे दहावी इथंच शिक्षणाचा एंड झाला माझा आणि दहावीला आम्ही बाहेर पडलो.
प्रत्येकाच्या शाळेमध्ये आठवण असते, आपण बॅक बेंचर असलो का त्या पोरांची एक वेगळी वट असते, त्यांचा एक वेगळा रुबाब असतो. तसा तुमचा रुबाब होता का शाळेमध्ये? आणि शाळेची एखादी आठवण जी नेहमी तुम्हाला आठवलं का थोडंसं वाईटही वाटतं आणि आनंदही होतो, असा एखादा मोमेंट आहे का?
बॅक बेंचर असल्याचे थोडीशी दहशत नक्कीच असते मुलांमध्ये, पण आम्ही काय त्या टाईपचे नव्हतो. पण तरी पण थोडंफार असायचंच बॅक बेंचर्स असल्यामुळे.
एखादी आठवण?
आणि एखादी आठवण म्हटलं तर ज्या भर प्रार्थनेच्या टायमाचा किस्सा आहे हा. प्रार्थना चालू होती आणि माझ्या मागच्या मुलांनी मला धक्का दिला आणि मी मागे वळून बघितलं, सरांनी तेवढंच बघितलं, नारखेडे सर म्हणून होते, त्यांनी फक्त तेवढंच बघितलं का मी मागे बघितलं, त्या मुलांनी धक्का दिलेला मला बघितलं नाही. आणि त्यावेळेला आले आणि प्रार्थनेच्या त्या ग्राउंडमध्ये जवळजवळ 500-600 मुलांचा गलका होता, त्याच्यामध्ये येऊन माझ्या कानफडीत मारली. त्यावेळेला खूप वाईट वाटलं, पण बोललो ठीक आहे सर, तर तेवढा त्यांचा अधिकार आहे. आणि त्यावेळेला थोडंसं वाईट या गोष्टीचं वाटलं का त्यांनी जाणून घेतलं नाही का मेन चुकी कोणाची होती किंवा काय होती.
एकच बाजू पाहिली फक्त.
एकच बाजू पाहिली, पण ठीक आहे चालतं.
कधी भविष्यात बोलणं झालं तुमचं नंतर त्यानंतर त्यांच्याशी किंवा भेटणं झालं का?
बऱ्याच वेळा समोर आले, हात हस्तांदोलन झालं, बोलणं म्हणजे थोडं नॉर्मली होतं, पण असं काही तो राग नाही म्हणा किंवा काही नाही.
बरोबर. प्रत्येकाच्या आयुष्यात असा मोमेंट येतो की तो मोमेंट आपल्याला खूप काही शिकवून जातो आणि त्या मोमेंटला खरं तर आपल्याला जाणीव होते की आपलं कोण आणि परकं कोण. असा देखील तुमच्या आयुष्यात एक प्रसंग आला होता जेव्हा आई आजारी होत्या, तर तो प्रसंग कसा होता आणि कशा प्रकारे तुम्ही तो प्रसंग हँडल केला?
आई आजारी असतानाचा प्रकार म्हणजे त्यावेळेला मी MIDC मध्ये कामाला होतो MIDC मध्ये आईला कॅन्सर असल्यामुळे पैशांची खूप चणचण असायची आणि कर्जही त्यावेळेला खूप झालं होतं.
बरोबर.
मग त्यावेळेला मी कंपनीमध्ये कधी 24 तास, कधी 36 तास किंवा कधी कधी 2 दिवस पूर्ण मी काम करून म्हणजे पैसे कमवायचे होते कुठल्याही प्रकारे, कारण आईला पैसा खूप महत्वाचा होता.
बरोबर. पैसा येणं महत्वाचं होतं. बरोबर.
कारण आईला औषधाला एवढा खर्च यायचा तर ते सांगून म्हणजे कॅन्सरची ट्रीटमेंट आज प्रत्येकाला माहिती आहे का खूप महागडी असते.
हं. बरं. बरोबर.
त्यामुळे त्यावेळेला माझ्याकडे काही पर्यायच नव्हता आणि ते करून सुद्धा मला लोकांकडून पैसे मागायला लागायचे, असा प्रकार होता तो.
हं.
आणि त्यावेळेला फक्त एक आपले तुषारदादा बेंबाळकर हे माझे वर्गमित्र होते, तर त्यावेळेला एक सपोर्ट म्हणा किंवा काय म्हणा, तर वामनदादांनी तेव्हा ॲम्ब्युलन्स सेवा ठेवली होती.
बरोबर.
त्या डिझेल टाका, तुमचा ड्रायव्हर घ्या आणि ॲम्ब्युलन्स घेऊन जा. ॲम्ब्युलन्सचं कुठल्याही प्रकारचं भाडं नसायचं. तर त्यावेळेला त्या ॲम्ब्युलन्सचा मला खूप फायदा झाला आणि त्या सगळ्यामध्ये मला मदत करायचे ते तुषारदादा बेंबाळकर.
बरोबर. नक्कीच जर आपण पाहिलं तर दोस्ती यारीतला राजा माणूस म्हणजे जगदीश भाईंची अशी ओळख की मित्रांसाठी कधीही कुठेही जाणारा असा व्यक्तिमत्व आहे. परंतु या स्वभावामुळं कधी कधी आपल्याला त्रास देखील होतो आणि असा देखील प्रसंग झालाय की कुठेतरी त्यांना जाणून बुजून फसवलं गेलं किंवा कुठेतरी ते जाणून बुजून काहीतरी षडयंत्र रचलं गेलं. दादा, असा देखील प्रसंग आला आपल्यामध्ये की आपण साफ मनाने एखाद्याला सेव्ह करायला जातो, परंतु होतं असं की आपणच त्याच्यामध्ये फसतो आणि आपल्यावरती असे आरोप झाले आणि त्यामुळे तुम्हाला नाहक त्रास देखील झाला. तर तो जेलचा अनुभव कसा होता? कारण काय आता हे मोटिवेशनल म्हणून आपण विचारतोय की तरुणांना एक चांगला संदेश जाईल, तर नेमका कशा आठवणी होत्या त्या आणि काय सांगाल त्या दिवसांबद्दल?
आता हा प्रसंग घडला असा का 2012ची गोष्ट आहे. माझी आई वारून 1 महिनाच झाला होता आणि आदर्श कॉलेजवर आमच्यातल्याच काही मुलांची तिथे भांडणं झाली होती.
बरोबर.
तर मी, सूरज मुठे, भूषण मुठे अशा आम्ही तिथे सोडवायला म्हणून गेलो होतो.
बरोबर.
पण ती सगळी मुलं 18 वर्षाखालील असल्या कारणाने त्यांची नावं देण्यात आली नाही आणि आमच्या तिघांची नावं देण्यात आली. तर त्यावेळेला आम्ही सोडवतच होतो, आम्ही कोणालाही मारलं नाही आणि तरी सुद्धा आम्हाला त्या केसमध्ये म्हणजे नाव घेण्यात आलं आणि आम्हाला नाहक त्या केसमध्ये आम्हाला आज जावं लागलं.
बरोबर. फसवलं गेलं.
आज ती केस म्हणजे क्लीन चिट भेटलेली आहे, निर्दोष झालेलो आहे, कारण मुळात आमचा काही सहभाग नव्हताच त्या केसमध्ये. पण अशा प्रकारे अशा गोष्टी घडल्या. पण त्या केसमुळे जे आम्ही 8 दिवस काढले, 3 महिने 7 दिवस, खूप खडतर प्रवास होता. कारण आई वारली होती, 1 महिनाच झाला होता.
बरोबर.
त्यानंतर वडील आणि बहीण, म्हणजे त्या आठवणी आल्या तर आजही कुठेतरी असं भरून येतं.
तर खूप त्रास झाला त्यावेळेला, का आपले वडील म्हणजे त्यांना आई गेल्याचं दुःख तर होतंच, प्लस मी होतो आतमध्ये.
बरोबर.
तर आठवड्याला आम्हाला एक मुलाखत भेटायची, मग त्यावेळेला तेच बघायला यायचे.
बरोबर.
मित्रमंडळी यायची नाही असं नाही, पण दर आठवड्याला सोमवारी येणारा माणूस म्हणजे तो फक्त माझा बाप, वडील.
वडील.
म्हणजे सोमवार आला का हे येणार एवढं माहीत असायचं. आणि मी सगळ्यांना एवढंच सांगेन का बाबांनो, अशा काही गोष्टी घडतात, जिथं भांडणं होतात तिथं जाऊ पण नका, कारण तिथे गेल्याने कधी कधी शहानिशा केली जात नाही आणि नाव गोवण्यात येतं.
बरोबर.
काही षडयंत्री असतात किंवा काही गोष्टी घडतात, त्यामुळे आपलं नाव आलं तर सिद्ध नंतर होतं. जसं आज त्यावेळेला मला 307 मध्ये गोवण्यात आलं, त्याचा निकाल लागला 8 वर्षांनी.
बरोबर.
8 वर्षांनी मला निर्दोष सोडण्यात आलं, पण माझे जे 3 महिने 7 दिवस आत गेले त्याची भरपाई कोण देणार?
बरोबर.
ते तर खूपच म्हणजे वाईट प्रसंग होता. आणि त्याच्यानंतर एक शिक्का लागला का बाबा आम्ही गुंड, आम्ही हे ते. पण आज मी छातीठोकपणे सांगू शकतो का मी त्या केसमधून निर्दोष झालेलो आहे, तर आम्ही अशा प्रकारचं कुठलंही कृत्य केलेलं नाही.
बरोबर. कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की 100 आरोपी सुटले तरी चालेल, पण एका निर्दोषाला शिक्षा होऊ नये. परंतु असं असताना देखील तुम्हाला कुठेतरी शिक्षा झाली, 3 महिने नाहक त्रास सहन करावा लागला. कशी होती जेलची आठवण? कारण सर्व नवं असतं आपल्यासाठी, आपण परिवारामध्ये मित्रांमध्ये जगणारे असतो आणि अशामध्ये अचानक एका लिमिटेड बॅरेकमध्ये राहणं, लिमिटेड जेवण, सर्व काही अगदी बदलून जातं. त्यामध्ये घरचं तुमचे वातावरण जर सांगितलं तर अतिशय एक हादसा झाला होता वाईट, आणि त्याच्यातून तुम्हाला अशा प्रकारे शिक्षा भेटणं, तर कशा प्रकारे तुम्ही ते सहन केलं?
सहन करायला ताकद तर नव्हती, पण काय शेवटी पर्याय नसतो माणसाला. एखादी घटना घडली तर आपण हरून जाण्यामध्ये काही अर्थ नसतो.
बरोबर.
मी पण त्यावेळेला तोच विचार केला का आता झालंय ते झालंय, पण आपल्याला यातून बाहेर पडायचंय आणि यातून बाहेर पडून आपल्याला अजून काहीतरी करायचं. तर या उद्देशाने मी आपलं त्याच्यातून कसं बसं ते 3 महिने 7 दिवस काढले. वडिलांनी, मित्रमंडळींनी मदत केली आणि त्यावेळेला मी जामिनावर बाहेर आलो.
ते 3 महिने आयुष्याला कलाटणी देणारे होते.
100%. त्यामुळे एवढी मोठी कलाटणी भेटली का एक सामान्य माणूस, एक सामान्य जगदीश कुड़ेकर हा एक म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा का गुंड, भले गुंड म्हणून काय म्हणतात त्याला, बदनामी का असेना, पण लोक त्या हिशोबाने बघायला लागले. तो कलाटणी देणारच राहिला ना,
बरोबर. एक वेगळी ओळख भेटली बाहेर आल्यानंतर.
वेगळी ओळख भेटली 100%.
बरोबर. आता त्या ओळखीमध्ये जगायला आवडतंय.
नाही, त्या ओळखीमध्ये आता ती ओळख पुसायची आहे.
पुसायचे. नक्कीच.
आता त्यातल्या ज्या केसी आहेत त्या निर्दोष म्हणूनच मी त्यातून बाहेर पडतोय.
बरं.
आता कोणी बोलू नाही शकत का आम्ही त्या गोष्टी केलेल्या होत्या, त्या आमच्यावर खोटे आरोप लावण्यात आले.
नक्कीच.
प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक चांगला प्रसंग येतो जेव्हा आपण लग्नाच्या रेशीम गाठीमध्ये बांधतो आणि असं म्हणतात की आपले एक नवीन नवीन आयुष्य सुरू होतं, नवीन जबाबदाऱ्या सुरू होतात. तुमच्यासोबत हा आयुष्य हे कसं झालं आणि बदलापूर शहराला एक क्यूट कपल लाभलंय तुमच्या आणि वहिनीच्या माध्यमातून, तर कशी होती ही केमिस्ट्री?
केमिस्ट्री म्हणजे ती माझी मिसेस जी आहे ती माझ्या मित्राची बहीण. पण असं अचानकपणे ती आयुष्यात आली आणि आमची जवळीक वाढत गेली आणि झालं आमचं थोडासा घरून तिचा विरोध होता, पण नंतर तो विरोधी निवळला आणि आज आम्ही दोघं एकत्र आहोत.
नक्कीच. म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो, तर तुमच्यासोबत देखील तसंच झालंय की तुम्ही जेव्हा समाजकार्यामध्ये किंवा राजकारणामध्ये बाहेर असतात तर तेव्हा वहिनींचा सपोर्ट तुम्हाला कसा असतो? मग घर सांभाळणं असेल किंवा बाहेर सामाजिक कार्यामध्ये देखील ते आपल्याला पाहायला मिळतात, तर दोघांची बाउंडिंग कशी असते, काय सांगाल त्याबाबत?
100% आमची बॉन्डिंग खूपच चांगल्या प्रकारची आहे. म्हणजे आता तुम्ही जसं म्हटलं यशस्वी माणसामागे एका स्त्रीचा हात असतो, तर 100% एक्सेप्ट करायला थोडं मला काचकूच वाटतंय, पण आहे ती गोष्ट खरी आहे का या गोष्टी सत्य आहेत का एक वैवाहिक जीवनानंतर एका माणसाच्या आयुष्यात एक स्त्री येते, त्यानंतर त्याला जबाबदाऱ्या, परत त्याचे काही म्हणजे महत्वाची कामं, यामध्ये त्याला सगळं काय म्हणतात त्याला मॅनेज करावं लागतं.
कारण काय त्याचं? हा. बरोबर. बरोबर. मॅनेज करावं लागतं. बरोबर.
त्याआधी कसलं मॅनेजमेंट वगैरे काय नसतं, सगळं आपलं बिंदास आपल्या हिशोबाने असतं.
लग्नाच्या आधीचं आयुष्य आणि आताचं आयुष्य काय वाटतं? पहिल्याचं आयुष्य बरं होतं की आताचं आयुष्य बरं?
आत्ताचं आयुष्य 100%.
बरं. कारण याला?
कारण लग्नाच्या आधी आयुष्य गेलं ते सगळं म्हणजे खोटे नाटे आरोप, केशी वगैरे यांमध्ये गेलं, तर कोणाला थोडी मनापासून वाटत असतं का आपण जेलला जावं, आपल्या घरच्यांना त्रास व्हावा, हे कोणालाच अपेक्षित नसतं.
बरोबर.
कारण जेलमध्ये जाणं हा वाईट प्रसंग का आहे, तर मी त्यावेळेला बघितलेलं आहे की आपण आत असतो त्यावेळेला आपल्या घरातल्यांपैकी कोण आजारी पडलं किंवा काय पडलं तर आपण बाहेर असलो तर आपण ती धावपळ करू शकतो, पण आत असताना मी असे काही व्यक्तींचे आई बाप वारलेले बघितले, नातेवाईक वारलेले बघितले, म्हणजे ते हतबल असतात, तर अशा वेळेला ते काहीच करू शकत नाही.
बरोबर. नक्कीच. बरोबर. काहीच करू शकत नाही.
त्यामुळे माझं असं म्हणणं आहे का बाबा कोणीच लफडी करू नये, भांडणं करू नये आणि जेलला जाऊ नये, कारण खूप त्रास आहे. आजकालच्या युवा पिढीला असं वाटतं का काही होत नाही, नाही खूप काही होतं, कारण ते आम्ही अनुभवलेलं आहे.
बरोबर.
आणि मी युवा पिढीला सांगेन का असं काही करण्याच्या भानगडीत कोणीही पडू नये.
नक्कीच.
तुम्ही आता जबाबदारी घेतली ती बदलापूर शहराची, ती म्हणजे शिवसेना शहराचे तुम्ही उपशहर प्रमुख आहे शिवसेना पक्षाचे. तर शिवसेनाच हा पक्ष का असा वाटला तुम्हाला?
मी थोड्या वेळापूर्वीच तुम्हाला सांगितलं की ज्या वेळेला माझी आई कॅन्सरग्रस्त होती त्यावेळेला बघा, आता तुम्हालाही माहिती आहे की साधा अँब्युलन्स आपण इकडून कल्याणपर्यंत जरी जातो तर प्रायव्हेट अँब्युलन्स आपल्याकडून 3,000 4,000 भाडं घेतात.
बरोबर. नक्कीच. येस.
तर त्यावेळेला वामनदादांनी अँब्युलन्सचं लोकार्पण केलेलं होतं ज्यावेळेला माझ्या आईला कॅन्सर होता. तर त्या अँब्युलन्समध्ये एक फंडा होता का ड्रायव्हर तुम्ही बघा आणि डिझेल तुम्ही टाका आणि तुम्ही पेशंटला घेऊन जाऊन या.
बरोबर. जाऊ.
त्यावेळेला डिझेल पेट्रोलच्या किमती पण स्वस्त होत्या. तर त्यावेळेला 700 रुपयामध्ये मी फक्त डिझेल टाकायचो आणि ड्रायव्हर कोण ना कोण मित्र असायचा, मित्रांची साथ तर 100% होतीच.
नक्की. हम्म, हम्म.
तर 700 रुपयामध्ये मी जाऊन यायचो. आणि आज तो प्रवास तुम्ही बघाल तर बदलापूर ते मुंबई, सायन हॉस्पिटल म्हणा, केम म्हणा, तर आजच्या घडीला आपल्या इकडे 4,500 ते 5,000 भाडं घेतात.
हम्म. बरोबर.
मग त्या तुलनेत वामनदादांची जी म्हणजे त्यांनी ती अँब्युलन्स टाकली होती ती शिवसेनेतर्फे होती.
बरोबर.
तर तिथूनच शिवसेनेमध्ये बद्दल माझ्या मनामध्ये प्रेम निर्माण झालं होतं आणि मी ठरवलं होतं की मी काम करीन तर शिवसेनेसाठीच करीन.
बरोबर. तेव्हापासून तुम्ही ठरवलं की पक्ष जाणं झालं तर शिवसेना.
हो.
नक्की. वामनदादांबद्दल काय सांगाल? कारण त्यांनी तुमच्यावर जो विश्वास दिला आणि तुम्हाला उपशहर प्रमुख म्हणून मोठी जबाबदारी दिली, तर काय वाटतं की कशा प्रकारे पुढे तुम्ही निभावाल ती जबाबदारी?
वामनदादांबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे, कारण त्यांनी जो माझ्यावर विश्वास टाकला आहे तो नक्कीच मी सार्थ ठरवेन. जी पक्षाने माझ्यावर जबाबदारी टाकली आहे ती मी पूर्णत्वास नेईन. आणि वामनदादा माझे आयडल आहेत थोडक्यात, कारण काही प्रसंग आम्ही असे अनुभवलेले आहेत का आम्ही वामनदादांचा संयम आम्ही बघितलेला आहे समोर बसून. तर असा संयमी माणूस कुठेच होणार नाही, खूप संयमी माणूस आहे.
तुम्हाला गोल्डचा देखील खूप शौक आहे, म्हणजे रॉयल लाईफ तुम्ही एकंदरीत जगतात, तर ही कन्सेप्ट काय आहे? अंगावर सोनं का आवडतं घालायला?
अंगावर सोनं म्हणजे लहानपणापासून वाटायचं की आपल्याकडे पण सोनं असावं. आपलं म्हणजे मुळात माझी मित्रमंडळी आगरी, सगळी आगरीच लॉबी माझी मित्रमंडळी.
बरोबर.
तर आजूबाजूला बघायचो, अरे बाबा प्रत्येकाच्या गळ्यात सोने आहे, कोणाच्या ब्रेसलेट आहे, अंगठ्या आहेत. तर मला पण वाटायचं की आपल्याकडे पण असावं, पण लहानपणापासून परिस्थिती हालाकीची होती, त्यामुळे काही गोष्टी नाही करता आल्या. आता थोडं देवाच्या कृपेने चालू आहे, तर त्यामुळे असं थोडंसं वाटतं का बाबा आपण पण असं परिधान करावं.
बरोबर. नक्कीच. हातामध्ये अंगठ्या आहेत तुमच्या, नेमकं काय त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे? ऑडी एक दिसते आणि
आई नाणे.
आईची आठवण हात.
हा, आईची आठवण.
नक्कीच. आता बदलापूर शहराच्या विकासाबद्दल बोलूयात, कारण बदलापूर शहराच्या विकासाबद्दल कोणीच बोलताना दिसत नाही. काय वाटतं एक बदलापूरकर म्हणून, काय वाटतं की जेव्हा आपण बदलापूरच्या विकासामध्ये बघतो, वाटतं खरंच शहराचा विकास झालाय?
काही अंशी झालाय आणि बऱ्यापैकी आता होतोय, पण 100% योगदान देताना असे ठराविक माणसं दिसतात. तर वामनदादा तर आमच्या आहेतच, ते त्यांच्याकडे कोण काही समस्या घेऊन गेलं की ते लगेच बोलतात ठीक आहे चला आपण करूया.
बरोबर.
आणि वामनदादांकडून हे सगळं शिकण्यासारखं आहे.
नक्कीच. येणाऱ्या काळामध्ये तुमच्याकडून काय समाजसेवा, बदलापूरची जनता काय अपेक्षा करेल?
बदलापूरची जनता जशी अपेक्षा करेल किंवा कोणी माझ्याकडे येऊन कुठल्या समस्या मांडल्या तर नक्कीच मी पण त्यांचं समस्यांचं निरसन करायचा प्रयत्न करेन.
नक्कीच. असा प्रश्न आहे की आता बदलापूर आपण पाहतो की विकसित होतोय, तर येणाऱ्या काळामध्ये तुमच्याकडून काय अशी विकास कामं भविष्यात केली जातील? जसं की आता आपण पाहतो की आरोग्याच्या सेवा नाही आहेत सध्या शहरामध्ये, तर त्या संदर्भात काही योजना असतील किंवा इतर काही असं काही प्लॅनिंग आहे डोक्यामध्ये की आपण जर संधी भेटली तर हे करता आलं पाहिजे बदलापूरच्या विकासासाठी?
संधी भेटली तर नक्कीच मला वामनदादांचीच कन्सेप्ट पुन्हा राबवायची आहे. ज्या आपल्याकडे आता ॲम्ब्युलन्स नाही आहेत शिवसेनेतर्फे, तर भविष्यात माझ्याकडून ते योगदान देण्याचं माझी इच्छा आहे आणि ते शिवसेनेच्या नावावरच मला द्यायचं आहे.
बरोबर. शून्यापासून तुम्ही एक प्रवास सुरू केला होता, एक छोटंसं वटवृक्ष होतं, आज एक मोठं झाड झालंय. मागे वळून पाहताना काय वाटतं? कारण शून्यापासून ते आता हा प्रवास जो आहे ते उपशहर प्रमुख, एक समाजसेवक आणि एक चांगला आदर्श व्यक्ती म्हणून तुम्ही आज मिरवता समाजामध्ये, तर मागे वळून पाहताना काय वाटतं? कालपर्यंत एक बॅक बेंचर आज इतक्या लोकांचं प्रतिनिधित्व करतो किंवा बदलापूर शहराचा उपशहर प्रमुख म्हणून जेव्हा पद भूषवतो, काय वाटतं आणि एक मागे बघताना?
मागे बघताना आता बघा, आई पण गेली, वडील पण गेले, ते आज नाही आहेत याचं दुःख आहे. भूतकाळातल्या त्या गोष्टी, त्या आठवणी असं वाटतं त्या कधीच जाऊ नयेत, पण त्या आज हातातून गेलेल्या आहेत. आणि काही दुःखद प्रसंग आहेत जसे जेल प्रसंग किंवा काय, तर ते असं वाटतं नको. म्हणजे असं समजा संमिश्र परिस्थिती आहे का, वाटतं हवं हवंसं पण वाटतं आणि नको नकोसं पण वाटतं.
आता लहानपणी आपल्याला काही जणांनी हिनवलं असतं की तू काही करू शकणार नाही किंवा तुझं काही फ्युचर नाही, तू ह्याच गोष्टीमध्ये अडकून राहशील, आणि आज जेव्हा ते लोक अचानक भेटतात तर तेव्हा त्यांची प्रतिक्रिया काय असते?
सर्वात पहिले तर कडकडून मिठी मारतात आणि बोलतात व्हेरी गुड यार, वाटलं नव्हतं तू इथपर्यंत पोचशील, तू असं काही वेगळं करशील.
तर ऐकून बरं वाटतं, समाधान वाटतं मनाला. त्याच्यामध्ये आमच्यापेक्षा हुशार मुलं, जशी अ वर्गातली, ब वर्गातली
स्कॉलर मुलं असतात.
स्कॉलर मुलं भेटतात, बोलतात अरे आम्ही नाही करू शकलो तर मग थोडंसं कुठेतरी बरं वाटतं का बाबा चला, अशी लोक पण आपली स्तुती करतात.
ते तू करून दाखवलं. तुम्ही आज जे सक्सेस आहात याचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल? कारण तळागाळातून प्रवास सुरू केला आणि आज एका चांगल्या पदावर आहात, तर हे जे श्रेय आहे ते तुम्ही कोणाला द्याल?
हे जे श्रेय आहे ते मी देईन माझ्या वडिलांना. आज ते नाही आहेत हयातीत, त्यांनी नेहमीच मला मार्गदर्शन चांगल्या प्रकारे केलेलं आहे. आणि आता आहे माझी बायको, ती मला प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे आमची सल्लामसलत प्रत्येक गोष्टीत होत असते, तर ती पण काही सल्ले देते, पटतात ते घेतो, नाही पटत ते सोडून देतो, पण आहे तिचं सहकार्य असतं.
आयुष्यात जर सॉरी बोलायचं झालं तर कुणाला सॉरी बोलाल तुम्ही?
आता नाहीये, पण आईला बोल.
आणि जर धन्यवाद बोलायचे असेल तर कोणाचे धन्यवाद व्यक्त कराल?
धन्यवाद आता आहेत सगळे आपलेच लोक जे आहेत आता आहेत त्यांना आहेत ज्या सोबत आहेत, ज्यांनी माझ्या वाईट काळातही मला साथ दिली आहे.
जे तुमच्या सोबत आहेत,
थोडक्यात असे मित्रमंडळी खूप आहेत, पण खूप लॉंग टाइम पासून माझ्या सोबत असणारा माझा मित्र चेतन जयपाटकर, यांनी माझा कुठलाही प्रसंग असो, वाईट असो किंवा चांगला असो, यांनी कायम साथ दिलेली आहे, त्याला धन्यवाद बोलतो.
तरुणांसाठी तुम्ही आता एक आयडल आहात, तर तरुणांना काय संदेश द्याल? सध्याची जर तरुण पिढी पाहिली रील्सवरती किंवा सोशल मीडियावरती उच्छाद मांडताना पाहायला मिळते. एखादा बर्थडे पार्टी असेल तर 50 कार्यकर्ते त्यांचे जमतात, मग तलवारीने केक कापणं असेल, बॅनरबाजी असेल किंवा गुन्हेगारी क्षेत्रातले काही डायलॉग्स असतील, ते लोक ते सर्रास करताना पाहायला मिळतात. तरुणांना काय संदेश द्याल की तरुणाई कुठं चालले आणि थोड्या वेळाचा राग असतो, आयुष्य बर्बाद होतं, घरचे काळजी करणार असतात, तर त्या तरुणांना काय मेसेज द्याल की कशा प्रकारे हे क्षेत्र धोकादायक आहे?
आता कसं आहे, आपण तरुण पिढीला जर सांगायला गेलो तर ते एक तर ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात, कारण हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर तरी पण मला सांगायचं आहे का हा जो मार्ग आहे हा वाईटच आहे. कारण काय होतं, तुम्ही जसं म्हटलं राग क्षणाचा असतो, त्या क्षणात एखादी घटना घडून जाते, 5 सेकंद 10 सेकंदाचा तो वेळ असतो, पण त्याच्यानंतर मी बघितलंय काही व्यक्ती आज वर्षानुवर्ष जेलमध्येच आहेत.
बरोबर.
त्यांचं फॅमिली उद्ध्वस्त झाली, कारण त्यातले काही करते धरते स्वतः पुरुष आहेत, तर मग त्यांचं घर पूर्णपणे स्पॉइल झालंय.
बरोबर.
कोणाचे म्हणजे असं समजा राहिलंच नाहीये, त्यांचे नातेवाईक जगत पण नाही. मग हे तरुणांना मला एवढंच सांगायचंय का या गोष्टींकडे दुर्लक्ष करा आणि तुमच्या शिक्षणाकडे फोकस करा आणि तुमचं करिअर घडवा.
नक्कीच. अनेकांना वाटतं की गुन्हेगारी क्षेत्रात आपण करिअर केलं का मग 4 लोक ओळखतात, एक वट बनते, एक दहशत होते, तर असं होतं का? आणि जेलची लाईफ का नाही, जेलमध्ये का नाही गेलं पाहिजे?
कारण म्हणतात की कायद्याची पायरी चढूच नये शहाण्या माणसाने, पोलीस स्टेशनची पायरी, तर हे कितपत योग्य आहे तुमच्यासाठी?
जेलमधले अनुभव सगळेच सांगण्यासारखे नाहीयेत, पण खूप गलिच्छ वातावरण असतं आतमध्ये. ते चांगल्या घरातल्या माणसांना ते सोसवत पण नाही. त्यामुळे कोणीच जाऊ नये ही माझी म्हणजे इच्छा आहे. आणि दुसरा प्रश्न तुम्ही काय विचारला होता मला?
तरुणांना वाटतं की गुन्हेगारी क्षेत्रात जर आपण करिअर केलं तर प्रसिद्धी लवकर मिळते, लोक घाबरतात, एक दहशत बनते.
प्रसिद्धी ही किती काळ टिकते? प्रसिद्धीला पण एक मर्यादा आहे.
मर्यादा असते.
आज मी आहे तर उद्या दुसरा कोणी असणार आहे. म्हणजे या जगात सगळे नश्वर आहे. प्रसिद्धीसाठी एखादा क्राईम करायचा आणि तो स्टॅम्प लावून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं, याच्याकडे मी असं म्हणजे मला असं वाटतं नाही, चुकीचं आहे, साफ चुकीचं आहे. आणि ते प्रसिद्धी वगैरे या सगळ्या गोष्टी क्षणिक आहेत. एखादा आता थोडक्यात एखादा मुलगा ट्रेन समोर पडलाय तर तो एखादा माणूस जाऊन त्याला वाचवतो. सोशल मीडियावर किंवा व्हॉट्सअप बिट्सअपवर हे मेसेज काही काळ चालतात, जास्तीत जास्त 15 दिवस, 15 दिवसानंतर त्या माणसाला विसरून जातात.
विसरून जातात लोक.
मग ही प्रसिद्धी काय कामाची? म्हणून त्यामुळे गुन्हेगारी करून कोणी प्रसिद्ध व्हावं हे मला पटत नाही.
क्षणात मिळालेली प्रसिद्धी काही कामाची नक्कीच.
काही कामाची नाही.
तुम्ही समाजसेवेमध्ये देखील ऍक्टिव्ह असतात, राजकारणामध्ये देखील ऍक्टिव्ह असतात. ही ऊर्जा येते कुठून नेमकं? कारण आम्ही नेहमी पाहतो तुम्ही नेहमीच सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतात. तर एवढं सगळं करत असताना आपल्याला परिवार देखील आहे, फॅमिली पाहणं, त्यानंतर समाजात वावरणं, या दोन्ही गोष्टी कशा मॅनेज करतात आणि ही ऊर्जा नेमकी येते कुठून?
ऊर्जा नेमकी येते म्हणजे मी तुम्हाला थोडक्यात म्हणजे जेवढं काही माझ्यामध्ये एनर्जी येते ना ते माझं बालपण जे सामान्य घरात गेलेलं आहे, त्यानंतर घरातल्यांनी काही कष्ट घेतले, काही हाल काढले, म्हणजे ज्या गोष्टी आज मी उपभोगतोय त्या माझ्या आई वडिलांना उपभोगायला भेटल्या नाही. तर कुठे कुठे मला त्या गोष्टी आठवत असतात, आई वडील आठवत असतात. आणि त्यावेळेला मी कधी कधी सामान्य जनता बघतो तर मग मला असं वाटतं का नाही, आपण पण आपल्या परीने काहीतरी योगदान द्यावं आणि ते त्या लोकांपर्यंत पोहोचलं तर मी असं समजतो माझ्या आई वडिलांपर्यंत पोहोचतो.
काहीतरी करता आलं पाहिजे. बरोबर. ती ऊर्जा म्हणजे आई वडिलांकडून.
आई वडिलांपर्यंत.
नक्कीच. तर हे होते जगदीश कुड़ेकर. खरं तर गरिबीची जाणीव ठेवून शून्यातून प्रवास सुरू केला आणि आज जर आपण पाहिलं तर बदलापूर शहरात हा एक चेहरा असा महत्वपूर्ण आहे की समाजकारण आणि राजकारण यांच्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. खरं तरुणांसाठी देखील एक महत्वाचा संदेश दिला की गुन्हेगारी क्षेत्रापासून वाचून तुम्ही तुमचं करिअर जे आहे ते चांगल्या गोष्टींसाठी नक्कीच उपयोगी दर्शवा, असं त्यांचं मत आहे. दादा, खूप सारे धन्यवाद की तुम्ही दिलखुलास गप्पांमध्ये इतक्या सविस्तररित्या तुमचे जे विचार ठेवले, तरुणांसाठी नक्कीच हे विचार उपयुक्त ठरतील अशी अपेक्षा करतो आणि हा भाग इथेच संपवतो. धन्यवाद.